मंडळी, काही महिन्यांपूर्वीच अभिनेत्री अमृता देशमुख आणि अभिनेता प्रसाद जवादे यांचा शाही विवाह सोहळा पार पडला. तर काही दिवसापूर्वीच अभिनेत्री सुरुची अडाळकर आणि अभिनेता पियुष रांदडे यांचे लग्नाचे फोटो समोर आले आणि आता नुकतंच अभिनेत्री स्वानंदी टिकेकर आणि आशिष कुलकर्णी यांचा शाही लग्न सोहळा पार पडला. स्वानंदी टिकेकर आणि आशिष कुलकर्णी या दोघांचा साखरपुडा जुलै महिन्यात पार पडला. त्यांचे चाहते लग्नाच्या आतुरतेने वाट पाहत होते. अखेर आज ही जोडी लग्नबंधनात अडकली. तर अभिनेत्रीने लग्नातील सर्व फोटोजना आनंदी हा हॅशटॅग वापरला आहे. आशिष आणि स्वानंदी या दोघांच्या नावातील काही अक्षर एकत्र करून आनंदी हा नवीन हॅशटॅग तिने तयार केला आहे. तर स्वानंदीने लग्नाच्या फोटोंना मिस्टर अँड मिसेस कुलकर्णी आनंदी असं कॅप्शन दिलं आहे. लग्न लागताना स्वानंदीने पिवळ्या रंगाची पैठणी साडी नेसल्याचं फोटोमध्ये पाहायला मिळतंय. तसेच आशिषने लग्नात ऑफ व्हाईट रंगाची शेरवानी परिधान केली होती. या दोघांच्या लग्न सोहळ्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहेत. स्वानंदीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर छोट्या पडद्यावरील दिल दोस्ती दुनियादारी या मालिकेतून ती घराघरात पोचली. यानंतर तिने असं माहेर नको गं बाई, अगं अगं सुनबाई या मालिकेमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. याशिवाय आशिष कुलकर्णीबद्दल सांगायचं झालं तर तो उत्तम गायक आणि गीतकार आहे. सध्या मराठी कलाविश्वातून या जोडप्यांवर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय. या शाही लग्न सोहळ्यासाठी सुव्रत जोशी, निपुण धर्माधिकारी, सखी गोखले, जुईली जोगळेकर अशा बऱ्याच सिनेविश्वातील कलाकारांनी स्वानंदी आणि आशिषच्या लग्नाला उपस्थिती दर्शवली. तर मिस्टर अँड मिसेस कुलकर्णी यांची ही जोडी तुम्हाला कशी वाटते आणि आनंदी हे हॅशटॅग तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला सुद्धा विसरू नका.